अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने याला शुभ दिन मानतात. या दिवशी काही वस्तू खरेदी करणे अत्यंत भरभराटीचे मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते. घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी असे उपाय देखील करायचे असतात. आता या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांची उपासना करत असतो आणि पूर्वजांच्या उपासनेसाठीच आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळावा, आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं, घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता दूर व्हावी यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या घरातील पित्र तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. त्याचबरोबर सर्व संकटांमधनं आणि अडचणींमधनं आपली सुटका होऊन आपली इच्छा पूर्ती होईल. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. धार्मिक पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट म्हणून दिलं. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधी न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराट घेऊन येत असते. त्यामुळे या दिवशी काय खरेदी करावं तर बघा, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी शुभ कार्य केले जातात. तसेच नवीन वस्तू खरेदी करतात. अक्षय तृतीयेला सोने चांदी घेणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच या दिवशी वस्तू खरेदी करण्यामध्ये तुम्ही गृहप्रवेश करू शकता, वास्तू शांती करू शकतात, नवीन गाड्यांची खरेदी करू शकतात, त्याचबरोबर सोने चांदी खरेदी करू शकतात. या दिवशी दानाला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी गोरगरिबांना अन्नदान खूप महत्त्वाचं असते. तसेच पक्ष्यांना धान्य टाकणं आलं, गरजूंना आवश्यक वस्तू दान करणं आलं, या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. अक्षय तृतीयेच्या देवी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यामुळे धनाची देवी लक्ष्मी आपल्यावरती सदैव प्रसन्न राहते, कारण लक्ष्मी हे धनसंपत्तीचे प्रतीक आहे. या दिवशी देवीची पूजा केल्याने तिची कृपा प्राप्त होऊन घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. देवीला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, फुले, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहे. काही जण या दिवशी अक्षय कलश देखील आपल्या घरामध्ये स्थापित करत असतात, तर त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. गोडाधोडाचा नैवेद्य घरामध्ये देवांना अर्पण करायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. यंदा अक्षय तृतीया जी आहे तर ती 2025मध्ये 30 एप्रिल वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टींचं पालन करायचं असतं. त्यामध्ये या दिवशी चुकूनही कोणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. तुळशीचे पानं जे आहेत तर ते चुकून या दिवशी तोडू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणी पैसे तुमच्याकडे उसने म्हणून मागितले किंवा तुम्हाला जर कोणी कर्ज म्हणून मागितले तर चुकूनही कोणालाही कर्ज किंवा उसने पैसे देऊ पण नका किंवा घेऊ पण नका, कारण पैसे जे असतात ते आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. त्यामुळे ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, सतत आपल्या घरामध्ये अडचणी अडथळे येत असेल, कोणतंही काम तुम्ही हातामध्ये घेता त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश प्राप्त होत असेल, घरामध्ये सतत भांडण कटकट वादविवाद होत असेल, पितृदोष वास्तुदोष नजरदोष घराला लागलेले असतील किंवा एखाद्या शत्रूचा त्रास तुम्हाला होत असेल, तुमच्या मुलांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असेल, जीवनामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, तो नेहमी कोणत्या ना कोणत्या मार्गाने खर्च होऊन जात असेल, तुमची एखादी इच्छा आहे मग ती तुमची कर्जमुक्ती, धनप्राप्ती किंवा लक्ष्मी प्राप्ती, सुख समृद्धीसाठी नोकरी प्राप्ती संबंधीची इच्छा असेल, तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहत नसेल, त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. गाईला आपण आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. गाईची पूजा केल्यामुळे आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि अक्षय तृतीयेला जर आपण गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर यामुळे आपले सर्व जे ग्रह आहेत तर ते मजबूत होणार आहे, आपल्याला शुभ परिणाम देणार आहे आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मीची आपल्या घरावरती विशेष कृपा प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अक्षय तृतीयेला नक्की आवर्जून करा. बघा, जर घरामध्ये पितृदोष असेल तर घरामध्ये कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश येत नाही. त्यामुळे आपल्या पूर्वजांसाठी अक्षय तृतीया तिथी समर्पित असते. पूर्वजांच्या नावाने दानधर्म करा. त्याचबरोबर पूर्वजांसाठी तुम्हाला सुवासीन असेल, उपवास करू असेल तर ते जेवू घालायचे असतात. त्याचबरोबर पूर्वजांच्या नावाने दिवा लावणं आलं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला गाईला ही वस्तू खाऊ घातल्यामुळे तुमचे पितृ देखील तृप्त होणार आहे. तर काय करायचं आहे, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर रोजची आपली जी घरातील देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जमेल त्या वेळेमध्ये करायचा आहे, कारण अक्षय तृतीया हा एक पूर्ण शुभ मुहूर्त असतो. यामध्ये कोणत्याही टायमिंगची किंवा कोणत्याही वेळेची आपल्याला गरज नसते. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही या दिवशी उपाय करू शकता.
तर या दिवशी तुम्हाला जर घरामध्ये महिलेला पिरियड्स वगैरे असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरी चालेल, जर सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. सर्वात प्रथम एक तुम्हाला ताट जे असतं तर ते तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य ठेवायचा आहे. आता हा नैवेद्य कसा बनवायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी देखील तुम्हाला घ्यायचं आहे. गाईजवळ जायचं आहे. गाईच्या चारी पायांवरती तुम्हाला पाणी जे असतं तर ते अर्पण करायचं आहे. गाईला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. गाईच्या पाठीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मग तुमची ती इच्छा धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, प्रमोशन किंवा घरातील पितृदोष दूर करण्यासाठी असेल किंवा तुम्ही हा फक्त तुमच्या पितरांसाठी नैवेद्य अर्पण करत असाल, जी काही तुमची अडचण असेल त्या तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं स्मरण करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. नैवेद्य ज्यावेळेस तुम्ही बनवणार आहात तर तो कशा पद्धतीने बनवायचा आहे, तर यासाठी तुम्हाला गव्हाचं पीठ जे असतं तर ते मळून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाही आहे, फक्त कणिक तुम्हाला साधी मळायची आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली तरीही चालेल. त्यानंतर यापासून तुम्हाला चपाती म्हणजेच पोळी जी असते तर ती तयार करून घ्यायची आहे, व्यवस्थित भाजून थंड करून घ्यायची आहे. आता तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहे, जर तुमच्या घरात 4 व्यक्ती असेल तर 4 चपात्या तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहेत. 2 असेल तर 2 तुम्ही चपात्या तयार करून घ्यायच्या आहे. जितके व्यक्ती असेल तितक्या व्यक्तींच्या प्रमाणात तुम्हाला त्या चपात्या तयार करून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्या चपातीवरती तुम्हाला तांदळाची खीर जी असते तर ती तुम्हाला ठेवायची आहे. इथे तुम्हाला तांदळाचीच खीर लागणार आहे हे लक्षात ठेवा, कारण आपण आपल्या पूर्वजांसाठी तांदळाची खीर अर्पण करत असतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला सुद्धा तांदळाची खीर ही अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुळावरती तुम्हाला थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. प्रत्येक चपातीवरती खीर ठेवायची गरज नाहीये, तर सर्व चपात्या एकमेकांवरती ठेवायच्या, त्यावरती खीर ठेवायची, त्यावरती हा गुळाचा खडा ठेवायचा. तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ह्या सर्व चपात्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहे. पूर्वजांचं स्मरण करून गाईला ह्या चपात्या खाऊ घालायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला पाणी सुद्धा पिण्यासाठी द्यायचं आहे. जोपर्यंत तुम्ही गाईला पाणी पिण्यासाठी देत नाही तोपर्यंत हा उपाय तुमचा पूर्ण मानला जाणार नाही. त्यामुळे एखाद्या बादलीमध्ये, बकेटमध्ये थोडंसं पाणी पिण्यासाठी देऊ शकतात किंवा मग जे पाणी तुम्ही घरून घेऊन गेलेलात थोडंसं पाणी तिच्या तोंडावरती टाकलं, जेणेकरून 2 थेंब तरी तिच्या तोंडामध्ये ते पाणी जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला उचलायची आहे, आपल्या ताटात ठेवायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी ती तुम्ही तुमच्या एखाद्या झाडामध्ये म्हणा किंवा तुमच्याकडे तुळस असेल त्यामध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घराला कोणाची वाईट नजर दृष्ट जी आहे तर ती लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.